नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये या संपूर्ण निधीचं वितरण होणार आहे. आता हे कशाचे पैसे जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील एकूण शेतकऱ्यांना किती कोटींचा निधी मंजूर झालेला आहे आणि ॲक्च्युअली कधीपासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, एक व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली होती, परंतु शेतकऱ्यांनी केवायसी करून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं नव्हतं. परंतु येणाऱ्या दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून म्हणजे येणाऱ्या दहा तारखेला या संपूर्ण अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून डीबीटी म्हणजे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबी डीबीटी प्रणालीद्वारे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे बीड आणि बीड जिल्ह्यातील एकूण पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जमा झालेले नाहीत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेच पैसे जमा होणार आहेत. यामध्ये एकूण बीड जिल्ह्यासाठी पाचशे वीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकरी पात्र आहेत, परंतु या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे परंतु अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झाली नसेल तर येणाऱ्या दहा मार्च पासून जमा होणार आहे. एकूण नांदेड जिल्ह्यासाठी आठशे बारा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार ती दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांचा निधी बाकी आहे त्या शेतकऱ्यांचा त्या शेतकऱ्यांचे पैसे येणाऱ्या दहा तारखेपासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चारशे चोवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे परंतु अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं नसेल तर येणाऱ्या दहा तारखेपासून या निधीचं वितरण होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना सुद्धा दोनशे एकवीस कोटी रुपये निधी जमा मंजूर झालेला आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना दहा तारखेपासून या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांना अद्यापही निधीचं वितरण झालेलं नसेल तर दहा तारखेपासून या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा चोवीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांना हा निधी जमा झाला नसेल तर दहा तारखेपासून वाटप व्हायला सुरुवात होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा सदतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपये मंजूर झालेले आहेत. या सुद्धा शेतकऱ्यांना दहा तारखेपासून या निधीचं वितरण होणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील एकशे पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकरी या शेतकऱ्यांना तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्याचे दोन प्रस्ताव दहा शेतकऱ्यांचा आहे, तो म्हणजे एक लाख आठ हजार रुपयांचा. बीड जिल्ह्याचे तीन प्रस्ताव, त्यामध्ये पहिला प्रस्ताव पाचशे वीस कोटी शेत पाचशे वीस कोटी रुपयांचा, दुसरा प्रस्ताव चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजाराचा आणि तिसरा प्रस्ताव तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपयाचा. अशा प्रकारे या संपूर्ण ज्या काही हे जिल्हे आहेत या जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली होती परंतु अद्यापही या निधीचं वितरण झालेलं नसेल तर दहा तारखेपासून निधीचं वितरण होणार आहे. या पाठोपाठच वर्धा जिल्ह्यातील सोळाशे पाच शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील एकशे बावन्न शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील सत्तावीस हजार बारा शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकरी. या पाठोपाठच वर्धा जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव अठ्ठेचाळीस एकेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाचा, तो म्हणजे दोनशे सतरा शेतकऱ्यांचा. याबरोबर पुणे जिल्ह्यातील चारशे शेतकरी, धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर पाचशे सत्तावीस शेतकरी, याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील तीनशे एकतीस शेतकरी आणि जळगाव जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकतीस शेतकरी. या सर्व शेतकऱ्यांना या निधीचं वितरण करण्याकरिता शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. आता भरपूर शेतकऱ्यांची केवायसी करून देखील सुद्धा या निधीचं वितरण झालेलं नाहीये, परंतु आता लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे आणि येणाऱ्या दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी प्रणालीद्वारे शेतकरी बांधवांच्या आधार लिंक आधार लिंक बँक खात्यात या निधीचं होणार या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ शेती संदर्भात तुम्हाला आमचेच पाहायला भेटतील. तर मित्रांनो, या माहितीसह मी मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.